वाळू तस्करी आणि वाळू माफियांना चाप लावण्यासाठी येत्या आठवडाभरात राज्याचं उत्कृष्ट वाळू धोरण जाहीर केलं जाईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधान परिषदेत दिली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पैठणमध्ये गोदावरी नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा होत असल्याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता, त्याला बावनकुळे यांनी उत्तर दिलं. या प्रकरणाची 7 दिवसात चौकशी केली जाईल आणि याबाबतच्या निविदा आणि कार्यादेशाला स्थगिती दिली जाईल असं बावनकुळे यांनी सांगितलं. वाळू माफियांवर थेट कारवाई करण्यासाठी महसूल अधिकाऱ्यांसारखे अधिकार पोलिसांना देण्याचा सरकारचा विचार आहे असं सांगत वाळू माफियांना संरक्षण देण्यासाठी महसूल विभागाचे जे अधिकारी सहभागी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही त्यांनी दिली. प्रत्येक जिल्ह्यात दगडापासून वाळू तयार करणारे 40 ते 50 क्रशर लावून त्याला उद्योगाचा दर्जा देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं बावनकुळे म्हणाले. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया आणि अन्य ठिकाणाहून चालवल्या जाणाऱ्या लाकडी बोटींच्या जागी फायबरच्या बोटी घेण्यासाठी बोट चालकांना अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं जाईल असं बंदरे मंत्री नितेश राणे यांनी आज सांगितलं. या बोटींमुळे सुरक्षा चांगली होऊन बोट चालकांचं उत्पन्नही वाढेल, त्यादृष्टीनं योजना तयार करण्यात येईल असं नितेश राणे म्हणाले. नीलकमल बोट दुर्घटनेसंदर्भात 3 चौकशा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून 4892 रुपये क्विंटल दरानं 11 लाखापेक्षा अधिक टन सोयाबीन खरेदी झाल्याचं ते म्हणाले. लैंगिक छळाच्या घटनांच्या तक्रारी करण्यासाठी बहुतांश शासकीय आस्थापनांमध्ये विशाखा समिती स्थापन झाल्या आहेत, मात्र खासगी आस्थापनांमध्ये हे प्रमाण अतिशय कमी आहे. विशाखा समिती स्थापन करण्याबाबत आवश्यक पावलं उचलली जातील असं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. या खासगी आस्थापनांना विशाखा समिती स्थापन करण्यासाठी स्मरणपत्र पाठवल्याचं त्या म्हणाल्या. त्याआधी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची क्रूर औरंगजेबाशी तुलना करत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे पडसाद आज विधानपरिषदेत उमटले. सत्ताधारी सदस्यांनी हौद्यात उतरून सपकाळ यांचा निषेध नोंदवत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. आज कामकाज सुरू होताच भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला. उत्तम प्रशासक म्हणून राज्याचा कारभार चालवणाऱ्या मुख्यमंत्र्यांची औरंगजेबाशी तुलना करून सपकाळ यांनी अत्यंत निंदनीय कृत्य केलं असून हा महाराष्ट्राचा अपमान आहे अशी टीका त्यांनी केली. सपकाळ यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावी अशी मागणी त्यांनी केली.